राम राम भावानो बहिणींनो,
राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी नानी.
मी गावठी नाही. हं. मी सांगावंच लागेल मी कोणी म्हणून गावठी नाही.
तर गावठी शंक हां तर गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सुरुवातीलाच एक गोष्ट सांगू राहिलो का मी मी सुदामा व्हायला तयार आहे. कुणी जर कृष्ण होत असलं ना तर नक्की व्हिडिओला कमेंट करा बरं का. सुदामा मी होणार आहे, तयार आहे मी, फक्त कोणीतरी कृष्ण व्हा आणि व्हिडिओला कमेंट करा का मी कृष्ण व्हायला तयार आहे.
हम्म. हम्म.
तर भावांनो बहिणींनो, विषय असा होता, आता इकडं जसं असं आहे धूर झाला का सगळा धूर, असाच धूर माझ्या जीवनात झालेला आहे आता. त्याला कारण तसं आहे, काय झालं आज आज माझ्या मुलाचा वाढदिवस, त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा नक्की द्या.
हम्म.
आणि मी पण फक्त त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छाच देऊ शकतो, मी पण फक्त त्याचे फोटो फेसबुकवरच अपलोड करू शकतो.
बरोबर आहे ना, मग आता काय करणार आहे, परिस्थितीच नाही ना.
कारण केक आणणं, वाढदिवस साजरा करणं ही माझी काय ऐपत नाही.
<coughs> ते म्हणत होता पप्पा माझा वाढदिवस आहे, मग आता पोरं तर म्हणून राहिले मित्र म्हणलं आता तो कॉलेजला आहे म्हणले पोरं कसे राहत्या एकामेकाच्या संगत गुण राहते, एकामेकाचे बड्डे साजरा करत्या बुवा.
तो आता हा
ते म्हणे अहो पप्पा लई पोरांनी माझा बड्डे मी लय वेळेस त्या म्हणजे पोरांनी माझा केलेला आहे बुवा, मग पोरं माय का पा
आणि यांना पण पोरांचे बड्डे साजरे करेल आहेत ना आधी.
अहो पण मग पार्टी मागा त्या ना पोरं असं राहतं ना.
हा
मग मम्मा म्हणे मग म्हणलं पोरांना सांग काय आहे ना तुम्हाला नंतर देईन मी पार्टी म्हणून. मग आता काय करणार मग?
आता आला माझ्याकडे देव, मला इतकं कसं तरी झालं.
हं?
<clears throat> तो मला म्हणे पप्पा आज वाढदिवस केक आणता का म्हणे. तर त्याला नाही म्हणताना माझी जीभ जड झाली होती.
मग आता काय करणार
म्हणजे मला असं वाटलं की या जगात माझ्या इतका हतबल, माझ्या इतका दळभद्री कपाळकरांटा बाप दुसरा कुणीच असू शकत नाही,
मग आता काय करणार बरं, परिस्थितीच तशी आहे तर काय करणार काय. हां भावा बहिणी सांग.
अशी माझी अवस्था झाली होती.
हं? मग आता ते जर म्हणून राहिला पप्पा माझ्या वाढदिवसाला केक आणतान का, जर आपली परिस्थिती केक आणायसारखी सुद्धा परिस्थिती नाही, मग काय करायचं करायचं काय भावा बहिणी सांगा पटकन मग.
बरोबर आहे ना.
हा हं?
आम्ही असेच दिवसभर रानात बसून राहतो. हां, देणेदारांचे फोन आले की फोन उचलणे नाही, लपून बसणे, ही परिस्थिती माझी सध्या आता.
मग आता काय करणार तरी, हे पण दिवस जातील, पण मग आता कधी जातील असं काय आता असं आहे.
हेही दिवस जाते पण तोपर्यंत,
हा तोपर्यंत किती बिकट परिस्थिती आहे सांगा बरं भावा.
आणि वेळ अशी आलेली आहे आणि ह्या वेळेला जो माझ्या उपयोगी पडले का त्यांना मी आयुष्यात विसरणार नाही, आणि ज्यांनी मला माझी लायकी दाखवली का त्यांनाही मी आयुष्यात विसरणार नाही.
हम्म.
फक्त जे वेळेला उपयोगी पडले ना ते माझ्या इथं राहते, आणि जे माझ्या मला त्रास झाला ना ज्यांच्यामुळं, ते माझ्या इथं राहते.
बरोबर आहे, माणूस कधीच विसरत नाही अहो. अहो बरोबर आहे. आबा वाईट परिस्थिती जर असली तर ते माणूस आपल्याला जर मदत केली तर ते माणूस माणूस कधीच विसरत नाही. असं राहत.
पोराचा वाढदिवस साजरा करू शकत नाही मी, म्हणजे माझ्या इतकं भंगार माणूस कुणीच नाही सापडायचं.
हं मग काय आता काय करणार, जाऊ द्या अहो.
बरोबर आहे की नाही? वर्षातून एकदा त्याचा वाढदिवस येतो, तोही मी साजरा करू शकत नाही.
मग आता पुढच्या वर्षी करू, होईन तवर लग तर बरं. मग आता मग आता काय करणार आहे?
पुढच्या वर्षी तर करणारच आहे. आणि काय होतं माहिती आहे का, वाढदिवस म्हणजे माझा स्वतःचा वाढदिवस कधीच केला नाही. तुम्हाला माझी किस्सा सांगतो. मी आधी आईबापाच्या धाकात, नंतर भाऊ भाऊजाईच्या धाकात, नंतर बायकोच्या धाकात, म्हणजे माझं आयुष्य अख्खं असं बायकोच्या धाकात, म्हणजे काय तिनं मला दम नाही देत. पण मग कसं राहतं, आणि मी बडीशेप न खाणारा माणूस आहे, मी बिगर व्यसनी माणूस आहे, पण माझं आयुष्य अख्खं धाकातच गेलं.
मग असंच राहत असतं. अहो असंच राहत असतं. ते माणूस लई चांगलं, ते माणूस व्यसनी नाही राहत, ते माणसाला लई त्रास होत असतो.
बरोबर आहे.
आणि ते माणूस लई चाळे करतं का, लई नखरे करतं का, त्या माणसाका भरभरून राहतं. देव पण का ना किती परीक्षा घेतोय. हं पहा ना मग.
देवावर परीक्षा घेऊन दे, आपण त्या परीक्षेत पास होणार आहे.
हं देवाला म्हणा किती परीक्षा घेतोय आता, तरी थांबून दे काहीतरी, दादाला चांगली बुद्धी दे, दे आम्हाला काहीतरी ना. पण मग आता काय करणार? हं देवाने तेवढी बुद्धी द्यावं दादाला, नाही का?
परिस
हं सांगा बरं भावा बहिणीनं.
काय करावा काय करावा
हं परिस्थिती कशी राहते, म्हणजे परिस्थिती जर एकदा.
म्हणजे काल मारलं मला, <clears throat> मारलं तर मी त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर जे टाकले तर दादाला कोणीतरी सांगितलं, ते काय मोबाईल बिबाईल नाही त्यांच्याकडं, त्यांना कोणीतरी सांगितलं, बहुतेक भाऊनाच सांगितलं असं का तो तुमचे गपची व्हिडिओ शूट करतो आणि ते व्हिडिओ तो सोशल मीडियावर, फेसबुकवर, यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर टाकीतो.
हं
मग दादा मला म्हणे, तू माझे व्हिडिओ कसं काय काढितो,
हं मग
तू माझी बदनामी कसं काय करतो. अजून एक सांगायचं रा ते तर हे तर पुरा करतो एकदा. मग मी त्यांना म्हणलं, माझ्याबरोबर तुम्ही सगळे असे वागू राहिले, मला मन मोकळं करायला कोणी जागा नाही, म्हणून मी माझे मन ह्या सोशल मीडियावर व्यक्त करतो.
मग काय करणार आहे ना माणूस, मनामध्ये ठेवून ठेवून कवर हे करणार आहे ना. असं वाटतं ना का बोलून टाकावं म्हणजे मन मोकळं होईल.
कोणापर्यंत तरी मन मोकळं केलंच पाहिजे की नाही.
मग बोलून टाकावं वाटत ना.
मग मी माझं मन तुमच्याजवळ व्यक्त करतो.
हम्म
त्याचा बी आता त्यांना त्रास व्हायला लागला.
मग
म्हणजे घरात तर समजा बा भाऊ बोलत नाही, भाऊजाई बोलत नाही, त्यांचे पोर बोलत नाही, आई बोलत नाही, आई बोलती समजा थोडंफार, बाप बोलत नाही, म्हणजे घरात तर मला वाळीत टाकल्यासारखं आहे. आणि इकडं बी तीच परिस्थिती व्हायला लागली आता.
हम्म असं
मी तुमच्याशी माझं जे मन मोकळं करतो का ते बी करायचं नाही आता.
म्हणजे मला सगळ्यांपासून तोडून टाकायचं.
असं नका करू भावा बहिणींनो, सगळ्यांपासून नका तोडू आम्हाला. आमची लई परिस्थिती तशी बिकट आली म्हणून सगळ्याकूनच तुम्ही वर हात करणार आहे का? हं, असं नका करू.
आता तुम्हाला सांगतो मी, आता पोरगं आहे का मुलगा आहे का गुरु, मुलाचं नाव गुरु आहे तुम्हाला माहिती आहे. तर तो मला म्हणे दादाला मागू का म्हणे वाढ केक आणायला पैसे. मी म्हणलं नको मागू, आपण वाढदिवस नंतर करू, पण तू मागू नको, तो कोणापुढं हात पसरायच नाही. मी लोटांगण घालीन, मी भीक मागन, पण पोरांनी कोणापुढं पैसे मागितलेले मला अजिबात आवडणार. बरोबर आहे की नाही?
पोरांना जरी मागितले दहा अकरा तरी दहा देणार नाही पाहतो. हा नाही देणार दादा तरी.
ते पुढची बात राहिली, पण नकोच आता, इच्छाच नाही राहिली, आता इच्छाच नाही राहिली माझी.
दहा म्हणतील पा पोराला पुढं घालून राहिले दहा असे म्हणतील, पोराला पुढं पोराला पुढं घालून राहिले असे म्हणतील दादा. माहिती आहे तुम्हाला, आपण जरी नाही म्हणलं आता त्याच्याच मनानं म्हणून राहिला तो का मी दादाकडे पैसे मागू का, पण तरी ते म्हणतील का तुझ्या आई बापाने सांगितलं दादाकडे पैसे मागून, असं आहे ते.
हम्म. हम्म. त्याच्यामुळं नको पैसे मागणं नको आणि काही नको, आपलं आपलं गरिबी लई करू.
हम्म
याच्या मागं काय वाढदिवसच करीत होते का?
हम्म हम्म.
पण दुर्दैव पहा ना किती आहे, नेमकं त्याच्या वाढदिवसाच्या टायमालाच ह्या गोष्टी घडायला लागल्या.
मग
हम्म?
करायचं काय नेमकं?
काय
हं, जाऊ दे मग काय.
लय वाईट वाटत रे, लय वाईट वाटत.
हं, आता वाईट तर प्रत्येक माणसाला वाटत असतं, कोणते आई वडील असले तरी त्यांना पण आहे का असं वाटतं आपल्या मुलाचा बड्डे आपण साजरा करावा म्हणून.
एकुलतं एक पोरगं आहे,
मग आपल्याला जर नाही आपली परिस्थिती, हम्म, आपली परिस्थिती नाही म्हणलं आपल्याला वाईट वाटणार साहजिक आहे.
एकुलता एक पोराचा वाढदिवस करू शकत नाही म्हणल्यावर याच्यापेक्षा काय दुर्दैव वाईट असू शकत.
हं, सांगा बरं तुम्ही, माणसाला किती असं वाटतं बाया धुमधडाक्यात करायला पाहिजे त्याचा वाढदिवस, पण आता नाही आहे ना, नाही आहे ना परिस्थिती तशी.
हम्म. एकुलतं एक आहे, पण परिस्थिती नाही.
हं, सांगा तुम्हीच भावा, मग आता काय करणार आहे?
बाजारची पंचायत आहे, किराणा आणायला पैसे नाही,
हं,
दिवस कसे काढतो, मिरची भाकरीला टोचे मारून दिवस काढितो.
अहो पण मग मी तुम्हाला म्हणले होते ना, एखाद्या किराणा दुकानदाराला विचारा उधार किराणा दे मला महिना दीड,
अरे उधार मागवायचा, पण मग त्याचे द्यायचे कशावर?
हो महिना दीड महिन्यानं मग.
मी तर तुला म्हणलो होतो का तुझ्या भावाकडून पैसे घेऊ, तिथं बी तुझ्या भावाच्या बायकोना झक मारली, ती पण बडबड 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 केली, तिथं बी सगळा कार्यक्रम केला. म्हणजे मग मागायचं कोणापुढं आता, असं आहे ना.
अहो सगळं खरं आहे तुमचं, मग त्याला एखाद्या जोडी दुकानदाराला म्हणा का भाऊ दे म्हणा.
हम्म? आणि अजून आता त्याचा आज वाढदिवस आहे, प्रत्येक वाढदिवसाला आहे का मामा मामीचा, मावशीचा, त्याच्या काकाचा, सगळ्यांचे फोन यायचे का वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणून.
हां हां,
आज आता अंधार पडत आला, अजून कोणाचा फोन नाही आला का वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणून.
मग त्यांना असं वाटत असन फोन जर करावा तर हे लगे पैसे माग असं आहे, त्याच्यामुळे ते फोनच नाही
म्हणजे एकदा परिस्थिती हा पैसे मागन म्हणून कोणी वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला फोन सुद्धा करीना.
फोनच नाही केला त्याच्यामुळे कोणाच. मग बघा तुम्ही किती भारी हे राहिले. हां, सगळ्यांनी तोडून टाकलं पण एक दिवस होईन चांगलं आपलं वालं.
सगळ्यांकडून असं तुटत चाललो आम्ही, तुटत. एक दिवस आपला उड उजाडणार आहे, रात्रीनंतर दिवसच येत असतो, हे ध्यानात राहून द्या.
मग काय.
माझ्या कष्टाला एक दिवस यश येईन आणि माझा पण दिवस येईन, बरोबर आहे की नाही?
हम्म, मग काय त्याचा विचार नाही करायचा.
तर माझ्या मुलाला गुरुला वाढदिवसाच्या शुभेच्छा नक्की द्या.
जाऊ द्या मग काय. नक्की द्या.
गुरुबाळा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तू आयुष्यात खूप मोठा हो. जे माझ्याबरोबर घडलं ते तुझ्याबरोबर मी कधीच घडून देणार नाही.